जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
आज जास्त पाऊस झाला म्हणून घरात पाणी शिरायला आलंय. पण किती वेळा पाठपुरावा करून सुद्धा सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही.
गेल्या 4 ते 5 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर पावसानं हजेरी लावली आहे. जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा या ठिकाणी होत असलेल्या मुसळधार पावसामुळे पावसाचं पाणी रस्त्यावर उतरल्यानं अनेक घरं पाण्याखाली गेली आहेत. यातच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सामुंडी परिसरातील रस्ता पावसाच्या पाण्यानं बंद झाल्यामुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. वेळेत सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याची डागडुजी न केल्यानं आणि पुलाचं काम अपूर्ण राहण्यासोबतच रस्ते खड्डेमय राहिल्यानं ही परिस्थिती उद्भवली असल्याचा आरोप त्र्यंबकेश्वर वासियांकडून करण्यात आलाय. तर लवकरात लवकर तात्काळ रस्ता पूर्ण करण्याची मागणी सामुंडी गावासह आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थांकडून केली जाते.
सरकार आलं, किती वेळेस पत्र दिलं, निवेदन दिलं, आश्वासन दिलं की हे साईडचं नालं बांधून घ्या, पण अजूनपर्यंत कामच चालू केलं नाही त्यांनी. आज जास्त पाऊस झाला म्हणून घरात पाणी शिरायला आलंय. पण किती वेळा पाठपुरावा करून सुद्धा सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. नवीन पुनर्वसन झालं आमचा भामदरा नाही काळूस तिथं आम्ही आता अजून थोडं जास्त पाऊस झाला तर पाणी घरात जाईल, आम्ही काय करायचं? सरकारला किती वेळात पत्र द्यायचं?
तर दुसरीकडे इगतपुरी तालुक्यातील भाम धरणामुळे विस्थापित झालेल्या दरेवाडी भामनगर येथील घरांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलंय. नागरिकांच्या घरामध्ये पाणी असल्याच्या घटनेला अनेक तास उलटले, मात्र प्रशासनाकडून याची कोणतीही दखल घेण्यात आली नाही. याबाबत तलाठ्यांना पंचनामा करण्याबाबत विनंती केली असता त्यांनी व्हॉट्सॲपवर फोटो टाका असं उडवाउडवीचं उत्तर दिलं. यामुळे इगतपुरी तालुक्यातील आपत्कालीन व्यवस्था व्हॉट्सॲपवर चालते का? अधिकाऱ्यांना सर्वसामान्यांच्या व्यथांसोबत सुतक नाही का, असे अनेक प्रश्न ग्रामस्थांकडून उपस्थित करण्यात येत आहेत. तर दरेवाडीतील तहसीलदारांनी पीडित नागरिकांना तात्पुरतं शासकीय आश्रमशाळेमध्ये स्थलांतरित केलं खरं, मात्र स्थलांतराला उशीर झाल्यानं नागरिकांमध्ये आक्रोश बघायला मिळत असून नागरिक रोष व्यक्त करत आहेत. दरम्यान आता पाटबंधारे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार ठिकठिकाणी समोर येत असल्यानं आता तरी या घटना गांभीर्यानं घेऊन संबंधित विभाग तातडीनं उपाययोजना करणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.